तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दावणार आहे धनगरी मटण कशा प्रकारे असतं. तर धन हा व्हिडिओ पूर्ण बघा. धनगरी मटण लाल झार रस्सा कसा असतो ते आपण या व्हिडिओत तुम्हाला आज दावणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर बघा, अशा प्रकारे सर्व चिकन हळद आणि मीठ लावून आपण त्यात ते हलवून घेत आहे. धनगरी मटण बघा कशा प्रकारे असते ते आता आपण बघूया. ते असं सर्व मिश्रण करून घ्यायचं, पूर्ण हलवून त्या सर्व खालीवर करून सगळीकडे मीठ लावून आणि हळद लावून घ्यायची पहिल्यांदा.
पूर्ण घे. हळद कमी आहे थोडीशी,
सगळीकडून हळद हे सगळी मिक्स करून घ्यायची, पूर्ण त्याचं ते करायचे.
टाका थोडी, टाका हळद.
सर्वांना सर्व तुकड्याला हळद आणि मीठ लागलं पाहिजे.
बस. नाही, ती ताट नाही.
तर आता बघा, आपण तेल ओततो. तेल ओतून गरम झाल्यावर त्यात बोकडाचं मांद टाकलेलं आहे, बारीक चिरून मांद त्यात टाकलेला आहे. आता ते आपण परतून घेत आहे, त्याचा अजून तेल सुटत आहे. तर बघा, चांगलं भाजून घ्यायचं मांद.
बाजूला चांगलं मांद.
परत अजून थोडंसं तेल आपण ओतत आहे. असं पूर्ण परतूनही घ्यायचं, पूर्ण तेलात ते सगळं त्याचं पण पाणी सुटलं पाहिजे थोडंसं तेल त्या मांद्याचं. चांगलं ते शिजवून परतून भाजून घ्यायचं, पूर्ण भाजून घ्यायचं. त्यात पहिल्यांदा काय टाकायचं, नुसतं तेल गरम झालं की त्यात मांदं टाकून ते परतून घ्यायचं.
आचार्य नकल असते. घेऊ का? थंबनेलवर टाकायचं का? थंबनेलवर तुझा फोटो टाकायचा.
तर आता खोबऱ्याचा कूट आपण त्यात घालत आहे आणि मसाला, गावठी मसाला, धनगरी मसाला आपण आज त्यात टाकत आहे. आणि हे मसाला पण बघा, दोन्ही पण मसाले टाकलेत. कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट आपण घरीच बनवलेली, असं सर्व काही त्यात टाकून मांद्यात टाकून मांद्याचं गरम तेल आणि त्या दोन्ही आपण ते भाजून घेत आहे.
तर बघा सर्व आपण टाकून रस्सा बनवत आहे. भरपूर असा रस्सा ते भरपूर असा मसाला आपण तयार केलेला आहे, गावठी मसाला. आपण काही कुठला दुसरा टाकत नाही मसाला, किराणा स्टोअरमधला मसाला आपण वापरत नाही, आपण घरगुती मसाला वापरत आहे यात. तर आपण पूर्ण व्हिडिओ बघा कसं धनगरी मटण असतं ते पाहण्यासाठी. बघा कसा झालाय रस्सा. वरनं आपण फक्त तरी येण्यासाठी आपण लाल मिरची पावडर टाकलेली आहे, तर ते आधीच टाकून घेतो आपण. काय काय लोक नंतर टाकतात, पण आपण ते पहिल्यांदा टाकलेलं आहे. ते पूर्ण हलवून घ्यायचं, तेलात भाजून घ्यायचं सर्व काही, म्हणजे चांगलं त्यात एक जीव झालं पाहिजे ते, ते सर्व मांद, मसाला आणि तेल सर्व एक जीव होस तर ते हलवून घ्यायचं. बघा कशी तरी झालेली आहे. पाक बुडबुडे येऊन शिजू द्यायचं ते सर्व. हे बघा शिजलेलं आहे, कशा प्रकारे बुडबुडे येत आहे आपण बघा. मांद्याचं पूर्ण ते झालेलं आहे, तेल व्हायला लागलेलं आहे. बारीक चिरून टाकायचं मांद. आता आपण त्यात मटण टाकत आहे. मटण टाकलं का एकानं टाकायचं आणि एकानं नुसतं ते पूर्ण मसाल्यात ती भरवून घ्यायचं मटण. तर बघा आपण आता कसं करत आहे ते पूर्ण आपण व्हिडिओ बघा. कशा प्रकारे धनगरी मटण असतं ते तुम्हाला आज मी दावणार आहे. बघा हे सर्व चिकन म ते मटण आपण त्यात टाकून सर्व त्या मसाल्यात ते करून घ्यायचं आहे फ्राय. सर्व मसाला त्या मटणला लागला पाहिजे. बघा सर्व मांद बिल तेल बिल सर्व लागलं ना ते बरोबर होतंय, चवीला येतात, त्यात परत पाणी ओतायचं नाही काय नाही. बघा कशा प्रकारे आपण सर्व पीस सगळं मसाल्याला भरवून टाकत आहे. हीच तर खरी धनगराची खरी हैसियत आहे, मटण बनवायची कला. तर बघा हे सर्व मसाला बिसाला लावून त्यात गरम करायला ठेवायच्या आधी ही बघा असं तयार होतंय. पूर्ण मसाला लागलेला आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळत आहे.
तर इथं आमचा कुक आहे, कुक जरा कॅमेऱ्याच्या पुढे यायला लाजत आहे.
तर बघा ते सफाई करून घ्यायचं, परत वर टोपी ठेवताना ना सफाई करून घ्यायचं, कारण सर्व एकसारखं शिजतंय. ऊब येते, काय काय पीस वर राहिलं ना त्याला ती ऊब लागत नाही.
हे असे लेवल करून टाकायचं आणि वरनं पातेलं झाकायचं आणि त्यात परत आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. चांगलं खालनं जरा जादा जाळ लावायचं नाही, आपलं थोडकं जाळ लावायचा, कारण ते जादा कर करपण्याची शक्यता असल्यामुळे कमी जाळ लावायचा. बघा आपण क-, किती थोडं एकच लाकूड लावलेलं आहे. आता आपण हे वप वपलायला सुरू करत आहे. चांगलं वपललं पाहिजे.
ए पाणी होतं की आत?
तर हे बघा आता आपण पाणी न पाणी ओतता बघा किती पाणी सुटले आहे मटणला आणि पूर्ण एक तीस टक्के तरी मटण शिजलेलं आहे. तर आपण अजून थोडा वेळ त्याला वाट बघूया, पाणी ओतायचं नाही काय नाही. पीसमध्ये पाणी ओताय, वर वर आपण घमेल्यात पाणी भरत आहे. परत बघा हे एवढं पाणी सुटलेलं आहे न पाणी ओतता, न पाणी ओतता एवढं पाणी सुटलेलं आहे.
चेक कर, चेक कर शिजलंय.
तर शिजलंय का आपण चेक करत आहे. आता पाणी ओतलं बघा. हे असं धनगरी मटण असतंय, कधीच पाणी ओतून शिजवायचं नाही, च त्या कालवणाला रस चव येत नाही. त्यामुळे आपण आधी ती पूर्ण कालव त्या पीस पीस आहे तर त्यांनाच पाणी सुटलं पाहिजे. तर आता बघा आपण चेक करत आहे, बघूया शिजले. थोडंसं कच्चं आहे म्हणून ते अजून आत टाकले, अजून शिजवूया आपण. असं हलवायचं, जादा पण हलवायचं नाही, तेवढंच हलवायचं, कारण ती कालवणाची चव जाते.
कोणाला? आपलं दादा दाजी ही दाजीना पण जायचं ना लवकर.
मनीषा,
आज आईला
हा तुम्ही देऊन या की कोणतरी.
काय आज सकाळ जाणार आहे ते.
तिथं जेवण घेऊन लगेच जाणार.
माझ्याकडे नाही ते दे दोनशे रुपये त्याला. राहू दे, राहू दे, आम्हाला कुठे हे असली घाल. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
आई कोथिंबीर आहे का अजून?
त्या दिवशी मी ना काजू वगैरे मसाला आणि बटर करून देऊन आली. घरी. स्वप्न्या.
तर बघा आता आपलं कालवण शिजून तयार आहे. तर आपण आता आधी पीस बाहेर काढत आहे, कारण आपल्याला रस्सा वाढवायचा आहे. आपलं पातेलं बारकं आहे म्हणून आपल्याला रस्सा वाढवायचा आहे, त्यासाठी आपण आधी पीस काढून घेत आहे. सगळे पीस असे बाहेर काढून घ्यायचे आणि परत आपल्याला पाहिजे असा त्यात रस्सा वाढवून घ्यायचा. किती आपल्याला किती प्रमाणात पाहिजे, काय पाहिजे ते बघून आपण वाढवू शकता. किती लोक येणार आहेत त्यावर डिपेंड आहे ते. पीस काढून झाल्यावर बघा आता आपल्याला गावठी चटणी, घरगुती चटणी त्यात आपण टाकत आहे. तर्री येण्यासाठी, तिखटपणा येण्यासाठी ही गावठी चटणी वापरली जाते. तर बघा आता थोड्या वेळात आपण बघू कसं असतंय ते, ते येते चटणी, कसा कट येतोय ते. हे बघा कट आलेला आहे. आता थोडंसं आपण पाणी.